अचानक कारवाईसाठी आलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांना पाहून खाजगी स्कूल व्हॅन चालकाने गाडी विरुद्ध दिशेला टाकून पळवायचा प्रयत्न केला आणि समोरच्या एका रिक्षाला धडकून व्हॅनचा अपघात झालाय. यात अनेक विद्यार्थी जखमी झाले. अंबरनाथ पश्चिमेला हा संतापजनक प्रकार घडला असून या प्रकरणी व्हॅन चालकावर फक्त दंडात्मक कारवाई नव्हे तर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. अंबरनाथमध्ये खाजगी इको व्हॅनमधून विद्यार्थ्यांची अवैध वाहतूक सुरू असल्याची बाब AB Fast न्यूजने समोर आणली होती. या पार्श्वभूमीवर आरटीओने सोमवारी अंबरनाथ पश्चिमेच्या फातिमा शाळेबाहेर कारवाई सुरू केली. मात्र आरटीओ अधिकाऱ्यांना पाहून एका निर्ढावलेल्या व्हॅन चालकाने व्हॅन विरुद्ध दिशेला टाकून पळवली आणि थेट एका रिक्षाला धडक दिली. या अपघातात व्हॅनमधील चिमुकल्या मुलांना इजा झाली. केवळ 1500 रुपयांचा दंड चुकवण्यासाठी या व्हॅन चालकाने व्हॅनमधील मुलांचा जीव धोक्यात घातला. त्यामुळे या व्हॅन चालकावर फक्त दंडात्मक कारवाई न करता थेट गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी पालकवर्गातून केली जाते.
और मेरे को आंख में भी लगा था, इधर लगा।
लागला का?
इधर लगा था मेरे को.
हाँ. हाँ.
मेरे को यहाँ लगा था ये और मेरे को आंख में भी लगा था, इधर लगा मेरे को आंख में। इधर से ही मुझको आंख में लगा था और इधर मेरे को लगा, ये लगा.
वो आप लोग को किधर लगा?
इधर लगा, इधर थोड़ा सा लगा, ज्यादा और मुझे इधर लगा था.
बाळा, का रडतोय?
लागलं मला इथं.
लागलाय का? एक मिनिट थांब जरा. कुठे जास्त जोरात लागलाय का?
तो ठोकला ना गाडी, हा पडला इकडे.
Bureau report, AB Fast News, Ambernath.